काय चमकतय, वा वा. मेरा जुता है जपानी मेरी.
अरे काय चाललंय काय तुझं? अर्धा तास झाला अजून तुझं बुटाचं पॉलिश चालूच.
काय करणार, घरातला करता पुरुष मी, तरी सुद्धा माझे बूट मलाच पॉलिश करावे लागतायत.
मग दुसरं कोण करणार? तुझी बायको?
का का हरकत आहे?
अरे कुठल्या काळात वावरतोयस तू?
माले माले, तू मराठी सिनेमा बघत नाहीस ना म्हणून असं होतं. मराठी सिनेमातला नायक कुलदीपक मध्यरात्री दारू पिऊन घरी येतो, आल्या आल्या बायकोच्या खाडकन कानाखाली आवाज काढतो.
का?
उगीच काढतो, सगळे काढतात म्हणून तो पण काढतो. पण तरी सुद्धा ती सती सावित्री त्याला बिछाण्यावर झोपवते, हळुवारपणे त्याचे बूट काढते, आपल्या पदरानं पुसते आणि एका कोनाड्यात नेऊन ठेवते. कुठं ती मराठी सिनेमातली नायिका आणि कुठं तू. पायातले बूट काढणं सोडाच, पण साधं पॉलिश सुद्धा तुम्हाला करता येत नाही, आम्हालाच करावं लागतं ते.
अरे जा, आता जागी झालेली नवी स्त्री नवऱ्याचे बूट अजिबात काढणार नाही.
अगं तू लाटणं ते बाजूला कर बघू, लाटण्या मोर्चाला चाललेस वाटतं.
आता पुरे झालं तुझं ते पॉलिश.
असू दे.
का आंघोळ बिंघोळ करायचा विचार आहे की नाही?
माले, नवऱ्याच्या मूलभूत हक्कावर तू लाटणं लाटणं नाही गदा आणतेस. मनाला येईल तेव्हा झोपणं, मनाला येईल तेव्हा उठणं, मनाला येईल तेव्हा आंघोळ करणं, मनाला येईल ते बोलणं, हे जगातील प्रत्येक नवऱ्याचे मूलभूत हक्क असतात.
तेच तर मी तुला सांगत असते, मनात आलं की तू काहीही बोलतोस.
काय असू दे.
शहाणी माणसं दुसऱ्याच्या मनात काय येते ओळखून नीट बोलतात.
हो हो,
तुझ्या या अशा वागण्यानीच तू बाबांना आणि काकांना आवडत नाहीस.
नसेल आवडत तर गेले उडत.
पोस्टमन
हा मनाला येईल तेव्हा येतो.
नकोस तुझे ते घाणेरडे.
अगं पण माहिती तुझे पिठाचे मोठे हात मला सांगते.
अय्या, बाबांचं पत्र
बाबांचं? अगं पण तुझ्या बापाचं पत्र आलंच कसं?
का?
लग्न झाल्यापासून तुझा बाप आपल्याशी बोलत नव्हता ना, तू पाठवलंस की काय त्यांना पत्र?
हो पाठवलं.
काय माझ्या परवानगीशिवाय शत्रू राष्ट्राला हाचा खलिता पाठवलास? स्वतःला समजतेस कोण? मोगले आझम की नौशेरवाने आदिल?
स्वतःच्या बापाला पत्र लिहिताना नवऱ्याची परवानगी घ्यायचे दिवस आता संपलेत महाराज.
ऐक ऐक माझ्या माझ्या काय म्हणजे पोलिसांना
नशीब समज बाबांनाच पत्र लिहिलंय ते. पोलिसांना लिहिलं असतं तर पत्नीचा मानसिक छळ या आरोपाखाली माझा पती, सासू आणि नणंद सगळ्यांना अटक झाली असती.
नाही, माझं ठीक आहे, पण तुला सासू आणि नणंद आहेच कुठे?
नसू देत, पण अटक करताना नवऱ्याच्या आधी सासू आणि नणंद यांचं नाव छापतात पेपरमध्ये.
पोलिसांचं तू मला नको सांगूस. अगं लग्न न झालेल्या माणसाच्या सासूला सुद्धा अटक करतील ते. मरू ते त्यांचं. माझा सासरा काय म्हणतोय?
गप.
अगं माझ्याबद्दल काय लिहिलंय? गोड गोड पापा दिला मला.
अय्या, अरे माझा संसार पाहायला येणार आहेत ते.
काय हो?
दिनकर खरे. हा,
सापडले खरे.
अय्या बाबा तुम्ही आलात सुद्धा, आणि काका तुम्ही सुद्धा आलात.
हो
अगं आलात म्हणजे काय, घेऊनच आलो त्याला. टूरवरनं त्याच्या घरी गेलो, त्याला गाडीत घातला आणि घेऊन आलो इथं.
आता आल्यासारखे 4-8 दिवस राहा म्हणजे झालं.
रामजी काय राहायला झालोय.
अरे वा, राहा ना राहा. हा पण बाबासाहेब तुम्हाला जेवणाची व्यवस्था बाहेर करावी लागेल.
कारण मुलीला मुलगा झाल्याशिवाय बाप मुलीच्या घरी जेवत नाही म्हणून म्हटलं.
<laughs> वा माले, अगं बजरंगाची तसबीर सुद्धा लावली आहेस. छान छान. बाबा, मी मालीवर केलेले संस्कार वाया गेले नाहीत.
त्यापेक्षा याच्यावर थोडी मेहनत केली असतीस ना तर बरं झालं असतं.
बाबा, काका, तुम्ही असे उभे का? या ना, बसा.
बसा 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 ना, बी कम्फर्टेबल. आपलंच घर आहे समजा. तुम्ही आल्यामुळे कसं अगदी भरल्यासारखं वाटलं. खुर्च्या नवीन आहेत म्हटलं.
माले, तू अजून सोफा सेट घेतलेला दिसत नाहीस. पुढच्या वेळेला टूरवरून मी इथं येईन त्यावेळी या घरात सोफा सेट असेल. काय
बरोबर आहे,
अरे वा, द्या ना, द्या, पाठवून द्या, बिंदास पाठवा. हा, आम्ही कोणाच्या भावना दुखवत नाहीत. <laughs> पण बाबासाहेब, तुमचं पत्र आलं आणि त्या पाठोपाठ तुम्ही आलात. तुम्ही दोघं पोस्टाने आलात की काय? <laughs>
नाही, म्हणजे त्याचं काय आहे, जरा विनोदी स्वभाव आहे दिनूचा.
ते केव्हाच लक्षात आलंय आमच्या.
काय ग माले, तब्येत कशी काय आहे तुझी? हो, आता जरा जपायला हवं तुला.
बाबासाहेब, तुम्ही इथे येण्याची उगाच तसदी घेतलीत. नाही तसं काही असतं तर आम्हीच नसतो का आलो तुमच्याकडे राहायला? 9-10 महिने, 11-12.
गाढवपणा केला.
मी तर येतच नव्हतो, पण यांना आग्रह केला म्हणून स्वामी जितेंद्रांची प्रवचन राखून तसा आलो.
जितेंद्र आणि प्रवचन तो कधी बसून करायला लागला? करत असेल बुवा श्री देवी जयाप्रदाची
अरे गाढवा, जगभर फिरून भारतात परत आलेल्या स्वामीजींना अरे तुला करतोस? ते काय माले, पाहिला तुझा संसार, आनंद वाटला. ते काय नाही, काशीला जातो, मुंडन करतो आणि संन्यासच घेतो.
मुंडण. ते कशाला आणखीन वेगळं करताय? चांगलं चमकतंय की.
काका, आता एक क्षणभर सुद्धा इथं थांबू नकोस. अरे हा जावई आहे का सोंग? मी सुद्धा आत्ताच्या आत्ता निघालो टूरवर. चाल.
बाबा थांबा ना. दिनू.
असं काय करताय? हो, आल्यासारख्या आमच्या घरात चहा तरी पिऊन जा. जा चहा ठेवू जा.
अरे चहा, चहाच काय, पाण्याचा थेंब सुद्धा घेणार नाही या घरात.
हो हो, अहो काका, तुम्ही तरी त्यांना सांगा.
चले काका.
अहो असं काय करताय?
अहो बाबा, काका, झालं तुझं समाधान? इतक्या दिवसांनी आलेल्या माझ्या बाबांना आल्या पावली परत घालवलंस. वेडं वाकडं काही बोललं नसतंस तर 4 दिवस राहायला आले होते ते.
मला काय माहित ते राहणार आहेत ते. मी
माणसाच्या मनात काय आहे नुसतं चेहऱ्याकडे बघून कळलं पाहिजे.
मला नाही कळत दुसऱ्याच्या मनातलं.
कॉमन सेन्स असला म्हणजे सगळं कळतं.
कुठे मिळतो हा कॉमन सेन्स?
डोंबल तुझं मिळतो झाडाखालच्या बैराग्याकडं.
झाडाखालच्या बैराग्याकडे,
ओम नम शिवाय, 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 ओम नम
झाडाखाली बुवा, त्याच्याकडे कॉमन सेन्स.
ओम नम शिवाय, अंबोले ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
हो हा महाराज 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 महाराज.
<laughs> उठ बालका उठ, उठ बालका उठ. <laughs> बालका, तू एका घरात राहतोस.
होय महाराज,
रोज सकाळी तुझ्या घराच्या पूर्व दिशेकडून सूर्य उगवतो
होय महाराज,
आणि पश्चिमेलाच संध्याकाळी मावळतो.
होय महाराज. महाराज तुम्हाला कसं कळलं महाराज?
बम बोले. <laughs> बालका, तू दुसऱ्या करता खूप कष्ट करतोस, खूप झिजतोस.
होय महाराज, होय महाराज,
तू एक सभ्य गृहस्थ आहेस.
काहीतरीच महाराज.
बोलायस की नाही?
होय महाराज,
<laughs> पण तुझ्या गुणांचं चीज होत नाही.
होय महाराज.
बालका, तुझी धर्मपत्नी बावळट, येडच्या, मॅडक्या, इडियट असे अनुचित शब्द तुझ्या संदर्भात उच्चारते.
हा आयला महाराज, तुमचं अंतर्ज्ञान भलतच पॉवरफुल दिसतंय. छायला कसं काय
किंतु कुणाच्याही मातृदेवतेसंबंधी असे अनुचित उद्गार तुझ्या मुखातच काय, पण मनातही येता कामा नयेत.
महाराज, तुम्ही तर बाउंड्रीच मारली छायला.
आता मारीन श्रीमुखात.
चुकलं महाराज, क्षमा असावी. पण महाराज तुम्हाला दुसऱ्यांच्या मनातलं कसं काय ओळखता येतं? कोण आहे वर?
ती एक विद्या आहे परचित्त प्रवेशाची,
विद्या. प्रचित्त प्रवेश म्हणजे काय महाराज?
म्हणजे दुसऱ्याच्या मनातलं ओळखण्याची.
काय सांगताय काय महाराज? मग ती विद्या मला द्याल का? मग मला
<laughs> देव बालका देव.
वा वा,
अरे, तुझ्यासारखा एक सज्जन सत्प्रवृत्त असा एक बालक आपल्या पायाने आमच्यापाशी येणार हे आम्ही जाणून होतो. त्याप्रमाणे तू तुझ्या पायाने आमच्याकडे चालत आलास.
काहीतरीच महाराज.
बोल, आलास की नाही?
होय महाराज, मी स्वतःच्याच पायाने चालत आलो. हो
ठीक. ही विद्या तुला घ्यायची, पण लक्षात ठेव, विद्याग्रहणाच्या समयी स्वतःच्या पत्नीचे सुद्धा विचार मनात येता कामा नयेत.
होय महाराज. काय मी तिला विसरायलाच बघतोय महाराज.
माता विद्याग्रहणाला सुरुवात होते. बालका, क्षणभर मस्तकावर हात ठेव.
हो
बम बोले, आमच्या नव्हे तुझ्या.
माझ्या आई, माझ्या
नमस्कार कर.
एका हातानं हा सलाम महाराज.
बम बोले, नमस्कार. डोळे मीठ, ध्यानस्थ बैस.
अजून पत्नीचे विचार मनात डोक्यातून काढून टाकते.
चले जाय जाय, चल जाय जाय चल. गेले महाराज.
ओम नम शिवाय, ओम ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय,
हा
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
हा महाराज कानातला मळ काढताय.
बालका, ही विद्या आहे. आकाशातल्या ऊर्जेद्वारे ती आमच्या करांगुलीत साठवून आम्ही तुझ्या कर्ण संपुटात ती देत आहोत. ओम नम शिवाय. बालका, ही विद्या तुला आता प्राप्त झालेली आहे, पण तिचा उपयोग फक्त लोककल्याणासाठीच कर.
मंबोले काय मटका किंग, <laughs> काल रात्री आकडा लागला नाही वाटत.
अहो आकडा गेला खड्ड्यात. पूर्ण पात्रे साहेब जाम भडकलेले.
मस्टर कुठे आहे?
मस्टर मस्टर ठेवलंय त्यांच्या टेबलावर, लवकर जा.
आपण नाही घाबरत त्याला. पूर्ण पात्रे.
आईला ह्याला कसं घडलं मटक्यांचा?
हाय रम्या.
आहे.
मिस्टर रमेश रणदिवे, रात्री रोजीला घेऊन डिनरला जायचा विचार डोक्यातला काढून टाका. साल्या त्या रोजीला घेऊन कुठे कुठे फिरतोस आणि उशीर झाला की बायकोला सांगतोस माझ्या घरी होतास म्हणून.
आयला दिन्या, तुला कोणी सांगितलं आज रोजीला डिनरला घेऊन जाणार आहे?
ये हुई ना बात, ये झलक है, आगे आगे देखो होता है क्या.
झलक हेड क्लार्क साहेबाकडे जा, म्हणजे कळेल झलक.
त्याला नाही भीत मी. सुन साहेबा सुन, हा प्यार की तुम मैंने तुझे दिल दिया, नहीं दिया. सुन साहेबा सुन. काय साहेबा एवढं एवढं कशाला रागवायचं ते? हा, एवढा उशीर झाला म्हणून एवढं रागवायचं? मला उशीर झाल्याबद्दल मेमो देण्याचे विचार तुमच्या मनात चाललेत चाललेत ना? काढून टाका बघू, काढून टाका.
हलकट,
हे पहा, माझ्याबद्दल अनेक अशिष्ट शब्द तुमच्या मनात थैमान घालताय. अशिष्ट शब्द म्हणजे शिव्या.
नालायक, बेशरम, पाजी.
झाल्या, संपल्या सगळ्या शिव्या. एखादी नवीन आठवते का बघा. नाही मग आता हसा बघू. आले हसतच नाही, लग्न झाल्यापासून हसूच विसरले बिचारे. हे अशा तुमच्या कडक शिस्तीमुळे सगळे क्लार्क तुम्हाला लाह्या खान म्हणतात. खोटं वाटतं? विचारा त्या कर्णिकला आणि कोबीला. कर्णिक, खरं की नाही रे, हा लाह्या खान आहे की नाही?
Shut up! बडबड बंद करा मिस्टर लाया खान. मिस्टर दिनकर, मुकाट्यानं कामाला लागा.
मला मस्टरवर साईन करायची आहे.
मस्टरवर सही करायची असेल तर भिसे साहेबांना भेटा.
मी बीसी साहेबांना भेटणार नाही.
काय डोकं फिरलंय काय तुमचं आज?
हा,
तुम्ही या ऑफिसमध्ये कसे राहता तेच बघतो मी.
मी पण बघतो तुम्ही कसे राहता ते.
ठीक आहे, ठीक आहे, गेट आउट, कामाला लागा.
ए लाया खान, कर्णिक म्हणाला.
आकडेमोडे, आपला आकडेमोडे नाही, मानमोडे लवकर ये. हे बघ, ती चिठ्ठी त्या कर्णिक आणि कोबीला नेऊन दे. जा जा.
कर्णिक साहेब या, खरे साहेबांनी दिले.
ए कोब्या, ही चिठी बघ. चायला माणूस आहे कोण आहे हा?
स्वतःला सिद्ध पुरुष म्हणवतो, आता दाखवतो साल्याला.
<laughs> मला शिव्या घालते. <laughs> इंदुताई, <laughs> ते डोक्यातलं उरळी कांचनला जाण्याचा वेळ काढून टाका. अहो लठ्ठपणा हा रोग असतो, त्याला काही औषध नसतं. वडाचं झाड वडाच्या झाडासारखंच वाढणार आणि सदाफुलीचं झाड सदाफुलीसारखंच वाढणार, नाही का?
तोंड आवरा मिस्टर खरे, उगाच भलते सलते आरोप कुणावर करताय? हेड क्लर्क कडे कंप्लेंट करीत सांगून ठेवते.
हेड क्लार्क खुशाल सांगा, त्यांना तुमच्याबद्दल अजिबात सहानुभूती नाही. अहो त्यांच्या घरी सुद्धा असाच प्रॉब्लेम आहे. <laughs> एवढ्या झाड मी पाहिले.
काय वाटेल ते काय बोलताय?
काय बोल?
स्त्री जातीचा अपमान करताय?
हा
तुम्हाला काय आया बहिणी आहेत का नाही?
हा बाई, तुमची पण अगदी कमाल झाली. हा, अहो इथं आई बहिणीचा प्रश्न आला कुठे? अहो जगातल्या सगळ्याच बायका काही तुमच्यासारख्या लठ्ठ नसतात, आणि तुम्ही पण एवढं लठ्ठपणाचं काय मनावर घेताय? अहो चर्चिल लठ्ठ होता, क्रुश्चेव लठ्ठ होता, आपली ती टुनटुन डिट्टो तुमच्यासारखी अशी लठ्ठ हो ना. आपले हेड क्लार्क आहेत ना, त्यांच्या मिसेस सुद्धा लठ्ठच आहेत, मी पाहिलं ना. अहो काल संध्याकाळी, अहो हेड क्लार्क, काल संध्याकाळी तुमच्या बरोबरची लठ्ठबाई होती, ती तुमची मिसेसच ना? दिसतच नव्हते हेड क्लार्क, टकलावर ओळखलं.
You fool! How dare you ask me like that?
पण मी काय केलं?
मी तुला मारून टाकीन.
अरे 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 काय करताय? कुणाला मारताय?
अरे थांबा थांबा.
चला बाबा, पळायला पाहिजे. कोणाचा हात
दिन्या, हा काय प्रकार आहे? हे आपण सगळ्या कर्मचाऱ्यांनी मिळून हे प्रकरण तसाच लावायला पाहिजे.
बरोबर आहे. आणि आपण ह्या दिन्याला घेऊन भिसे साहेबांकडे गेलं पाहिजे.
नाही, मी काय म्हणतो, माझं लपड तुम्ही काय करता बाहेर बसून?
चुप. मी काय म्हणत होतो? Yes, please take it down, please take it down. There is a vacancy in my heart.
What?
Heart नाही, in my office for the post of a lady steno. नाही, लेडी स्टेनो नाही, फॉर लेडी क्लार्क.
एक्सक्यूज मी भिसे साहेब, आपल्या ऑफिसमध्ये अशांतता माजवणारा एका समाजकंटकाला आम्ही इथे पकडून आणलाय.
काय हेड क्लर्क तुम्ही? अहो आपल्या वयाची काही लाज.
अहो साहेब, मी कुठं काय केलंय? या दिनकर खरेना सगळ्यांना सळो की पळो करून सोडलंय. अहो कुणाच्याही तोंडाकडे बघतो आणि काही वाटेल ते बडबडतो वेडासारखा.
साहेब, मला वाटतं याच्या अंगात देवी आली वाटतं.
आयला देवी? अरे देवी कशाला येते ह्याच्यासारख्या माणसाच्या अंगात?
हो, देवी शक्यच नाही साहेब, भूत असेल भूत.
अहो कर्ण पिशाच्च असेल एखादं, याशिवाय काय यांना दुसऱ्यांचे विचार कळतात?
कसली देवी आणि कसलं भूत साहेब, याला वेडाचा झटका आलाय, झटका.
हो, झटका झाला असेल.
अहो मंडळी, शांत व्हा, शांत व्हा. हे पहा, ह्या केस बद्दल दिनकर खऱ्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, पण मला वाटतं मिस्टर खरे.
तुम्हाला काय वाटतं भिसे साहेब ते तुम्ही कशाला सांगता? मी सांगतो ना. माझं डोकं ठिकाणावर आहे हो, पण तुमचं डोकं या वयात कसं काय फिरलं याचं मला फार आश्चर्य वाटतं. आता का फिरलं, कुणामुळे फिरलं सांगू का? सांगू?
मिस्टर खरे, मला वाटतं तुमची प्रकृती खरंच बिघडली आहे. मी तुम्हाला घरी पोहोचवण्याची व्यवस्था करू का?
घरी? घरी काय ठेवलंय, त्याविषयी इथंच बरं आहे.
बरं बरं बरं, हरकत नाही, नेव्हर माइंड. तुम्ही घरी जाऊ नका, तुमच्या मंडळींना इथे बोलवून घेऊ का?
माझ्या मंडळीला कशाला इकडे बोलवताय? खरं म्हणजे तुमच्याच मंडळींना इकडे बोलवायची गरज आहे. काय स्टेनोबाई, बोलवायचं का यांच्या मंडळीला?
Shut up.
मला वाटतं साहेब, या इस्माची डिपार्टमेंटल चौकशी करावी. हा असला डेंजरस माणूस माझ्या नजरेसमोर नको.
अहो तुम्हा सर्वांची काय तक्रार आहे ती मला समजली आहे. आता यावर काय निर्णय घ्यायचा तो मी स्वतः घेईन. हा, तोवर तुम्ही आपापल्या कामाला लागा बघू.
चला चला, कामाला लागा, चला चला.
गोंधळ नको.
साहेबांना जरा मोकळीक मिळू दे ना. चला काम करा, काम करा, चला चला.
मिस्टर दिनकरराव खरे.
कोण बोलत आहे? मला बोलवलं? काय म्हणताय?
मी तुम्हाला एक विनंती करू का?
विनंती करताय? करा ना.
अहो नाही नाही, बसा बसा.
जाऊ का मी?
हे पहा, ते आपले मिरचंदानी साहेब आहेत ना, ते लॉंग लीव्ह करता गेले 6 महिन्याच्या. तेव्हा ते येईपर्यंत तुम्ही त्यांच्या केबिन मध्ये बसा आणि कामाला लागा.
तुमच्यासारखं.
हे पहा, आणखीन एक ऐकाल माझं, कोणाच्या भानगडीत पडू नका हो.
पण मी काय म्हणतो साहेब, लोकांनी भानगडी करायचेच कशाला?
हा, ठीक आहे ठीक आहे, हा, असू दे. पण आपलं तुम्ही असं करा, आपल्या केबिन मध्ये जाऊन बसा आणि कामाला लागा.
या हो सोब्या, जागे जागे मिठे वाचतोय, इंग्रजी येतो.
<laughs>
जोशा, तुला एक गोष्ट माहित नसेल तर सांगतो, त्या स्वाती गुप्तेचं लग्न ठरलंय एका बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर बरोबर.
ठरलं असेल, मला काय त्याचं, माझंही लग्न झालंय.
म्हणूनच सांगतोय, ती तुला मिळेल हा विचार डोक्यातनं काढून टाक.
आईला खऱ्या साल्या, स्वतःला समजतोस कोण तू?
अरे पण
ऑफिस सुटल्यावर बाहेर भेट, मग सांगतो तुला.
अरे पण अरे कमाल आहे, तुझा चाललेला चांगला संसार मोडू नये म्हणून मी तुला सांगितलं हो की नाही स्वातीबाई?
हा गाव साल्या.
अहो बाई, बाई माझं ऐका. अहो पळाल्या मी आलो. अहो स्वातीबाई, अहो स्वातीबाई, कॉंग्रॅच्युलेशन. शेवटी दोन लग्न मोडल्यावर तुमचं तिसरं लग्न जमलं, छान झालं, फक्कड नवरा मिळालाय, बिंदास करा लग्न. अहो कुणाची हिंमत होणार नाही तुमच्या लग्नाच्या आड यायची, मला माहिती आहे ना.
दिन्या साल्या, आज कर केलास ऑफिसात तू. नशीब समज, सगळ्यांना धरून तुला बदलला नाही. काय झालं काय तुला?
काही नाही, दुर्दैव जाग झालंय माझा आज. रम्या, तुला माहितच आहे काय पॉप्युलर होतो मी या लोकांच्या. विनोद सांगायचो, लोक हसायची, त्यांना मी अगदी हवा हवासा वाटायचो. आता त्याच लोकांना मी नको नकोसा वाटायला लागलोय.
हे फार उशिरा कळलं तुला. पण दिन्या, इतरांचं काही असू, तू माझा जिवलग दोस्त आहेस. आणि हे बघ, रोजीबद्दल माझ्या बायकोला काय सांगशील ना तर जोड्याने हाणेन तुला.
हेच हेच ते हा ना, त्या परचित्त प्रवेशाच्या विद्येनं वाटोळं करून टाकलंय माझं. झक मारली आणि nasti aafat गळ्यात बांधून घेतली. आयडिया. अहो, अरे बालका, काही कर पण ती परचित्त प्रवेशाची विद्या परत घे बाबा.
<laughs> मूर्ख आहेस, मूर्ख आहेस.
हा हा हो आहेच.
अरे ती विद्या जर मला परत घ्यायची असती तर तुझ्यासारख्या बावळटाला मी ती दिली असती का?
हा हा हा
<laughs> अरे त्या विद्येमुळे इतकं ताप झाला होता, माझंही डोकं भडकल्यासारखं झालं होतं.
हा.
हा, म्हणून तर तुझ्या गळ्यात ती विद्या मारून मी मोकळा झालेलो आहे. <laughs> सकाळपासून कसं मोकळं मोकळं वाटतंय.
पण मला बांधल्या बांधल्यासारखं वाटतंय, त्याच काय?
<laughs> अरे अगदी सोपी गोष्ट आहे. ही विद्या तू सुद्धा कोणाच्या तरी गळ्यात मार आणि हो मोकळा.
पण कुणाला देणार?
अरे लग्न झालंय ना तुझं, मग देऊन टाक तुझ्या बायकोला. हम्म
हा बायकोला. महाराज, तुमचं लग्न झालं नाही म्हणून तुम्हाला माहित नाही. अहो माझ्याच बायकोला काय, पण जगातल्या कुठल्याही स्त्रीला दुसऱ्याच्या मनातलं ओळखण्याची विद्या उपजतच असते. महाराज काही करा, उलटा मंत्र मारा, पण मला सोडवा हो महाराज.
हा <laughs> ठीक आहे ठीक आहे, तू एवढा रडतोस तर मी तुझं ऐकतो. हा बालका बालका, मी आता तुझ्या कर्णेंद्रियातून ही विद्या घेऊन जमीन दोस्त करणार आहे. सिद्ध हो बालका. कुठे आहे तुझा कान?
हा बघा.
हा हा.
हा
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
बंबोले. बालका, तू आता या विद्येतून मुक्त झालेला आहेस. सूर्यास्त होतोय. बालका, पूर्वीसारखाच तू पुन्हा बावळट होशील असा मी तुला उशाप देत आहे. तथाच तू.
चायला महाराज, कसं मोकळं मोकळं वाटतंय.